NAVSURYA NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो ताज्या घडामोडी, सत्याची जाण आणि तुमच्या जवळच्या परिसरातील खास बातमी. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. NAVSURYA NEWS, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
NAVSURYA NEWSमध्ये आपले स्वागत आहे. मी आपल्यासोबत अक्षय नरवडे. बिडकीन येथे दर्पण दिनानिमित्त पत्रकारितेचे जनक बाळशास्त्री जांभेकर यांना अभिवादन व पत्रकारांचा सन्मान. पैठण तालुक्यातील बिडकीन येथे सहा जानेवारी सोमवारी रोजी मराठी पत्रकारितेचे जनक आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करून त्यांची जयंती साजरी करण्यात आली व दर्पण दिन साजरा करण्यात आला. तसेच बिडकीन येथील पत्रकारांचा सत्कार व सन्मान करण्यात आला. श्री सरस्वती भुवन प्रशाला बिडकीन, आनंदेश्वरी सेवाभावी संस्था, स्वराज्य नागरिक सहकारी पतसंस्था बिडकीनचे संचालक विजय शेजूळ, सहकर्मचारी वर्ग व Mirai medical laboratory doctor Bethel Raju Dubey, new me and mummy हॉस्पिटलचे डॉक्टर श्रीमती म्हात्रे आदींनी सत्कार करून सन्मान केला. तसेच वरद हॉस्पिटलचे डॉक्टर सुरेश जंगले यांनी सर्व पत्रकारांसाठी मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली व पैठणचे तहसीलदार सारंग चव्हाण, बिडकीनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश शेळके यांच्या हस्ते पत्रकारांचा सत्कार व सन्मान करण्यात आला व त्याचे रिपोर्ट देण्यात आले. कार्यक्रमानंतर पत्रकारांसाठी स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी ज्येष्ठ पत्रकार नंदकुमार वैद्य, विजय शेजूळ, हसन चाऊस, अरुण देवीदास, पत्रकार संघाचे अध्यक्ष व ऐतिहासिक न्यूजचे संपादक अली इनामदार, उपाध्यक्ष नवसूर्याचे संपादक शेख इलियास व लोकमतचे गणेश सोनवणे, सचिव सकाळचे रवींद्र गायकवाड, कलीम इनामदार, आलिम शेख, फिरोज मिर्झा, विष्णू लगाने, किरण आवटी आदी पत्रकारांचा सत्कार व सन्मान करण्यात आला.
नवनवीन ताज्या बातम्यांसाठी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या.
NAVSURYA NEWS नेटवर्कसाठी बिडकीन.
पुन्हा भेटूया लवकरच.
NAVSURYA NEWS, आपल्या हक्काचे व्यासपीठ.